नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. काय ते एकदाच सांगून टाक या वाक्यातील सर्वनाम ओळखा. काय ते एकदाच सांगून टाक या वाक्यातील काय हा शब्द सर्वनाम आहे. म्हणून हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? म्हणून हा शब्द परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. खालीलपैकी अकर्मक क्रियापद असलेले वाक्य ओळखा. अकर्मक क्रियापद असलेले वाक्य राधा मोठ्याने हसते हे आहे. वाह वा या शब्दाची जात ओळखा. वाह वा या शब्दाची जात केवलप्रयोगी अव्यय आहे. वर, खाली, पुढे, मागे हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर, खाली, पुढे, मागे हे सर्व शब्द क्रियाविशेषण शब्द आहेत. शिक्षक मुलांना बसवितात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. शिक्षक मुलांना बसवितात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार प्रायोजक क्रियापद आहे. खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदानुसार बदलत नाही? मी हा सर्वनाम लिंगभेदानुसार बदलत नाही. क्रियापदांचे मुख्य प्रकार किती? क्रियापदांचे मुख्य प्रकार दोन आहेत. रस्त्याने क्रूर श्वापद फिरत असतात या वाक्यात श्वापद हे टिंबटिंब आहे. श्वापद हे शब्द विशेष्य आहे. हापूस आंबा फार गोड आहे हे कोणते विशेषण आहे? हापूस आंबा फार गोड आहे हे गुणविशेषण आहे. खालील पर्यायांपैकी सामान्य नाम कोणते? रस्ता हा सामान्य नाम आहे. शिपाई शूर होता या वाक्यात शूर काय आहे? शिपाई शूर होता या वाक्यातील शूर शब्द विशेषण आहे. माणसापरीस मेंढर बरी या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा.
माणसापरीस मेंढर बरी या वाक्यातील अव्यय शब्दयोगी प्रकारचा आहे. भाववाचक नामे ही कधीकधी टिंबटिंब कार्य करतात. भाववाचक नामे हे कधीकधी विशेष नामाचे कार्य करतात. रीतिवाचक क्रियाविशेषण नसलेले अव्यय ओळखा. खचितच हा शब्द रीतिवाचक क्रियाविशेषण नसलेले अव्यय आहे. खालीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण ओळखा. दसपट हा शब्द आवृत्तीवाचक विशेषण आहे. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्मापाशी थांबते तेव्हा ते काय होते? कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्मापाशी थांबते तेव्हा सकर्मक क्रियापद होते. गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यातील धातुसाधित नाम ओळखा. गुरुजींचे वागणे प्रेमळ आहे या वाक्यातील वागणे हा शब्द धातुसाधित नाम आहे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ती चुरूचुरू बोलते. अधोरेखित शब्द चुरूचुरू हे क्रियाविशेषण आहे. धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी या नामांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारात होतो? धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी हे सर्व शब्द भाववाचक नामांच्या प्रकारात होतो. खालीलपैकी पृथकत्ववाचक संख्याविशेषणाचे उदाहरण कोणते? एक एक पैसा हे पृथकत्ववाचक संख्याविशेषणाचे उदाहरण आहे. तो कुत्र्यास पळवतो. दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार पर्यायातून निवडा. तो कुत्र्यास पळवितो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार प्रायोजक क्रियापद आहे. खालीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय नाही? चांगला हा शब्द शब्दयोगी अव्यय नाही. खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे? मुलगा हा शब्द सामान्य नाम आहे. खालील शब्दातील गुणविशेषण ओळखा.
कडू कारले हे शब्द गुणविशेषण आहे. मी आपण होऊन त्यांच्याकडे गेलो या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. मी आपण होऊन त्यांच्याकडे गेलो या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आत्मवाचक सर्वनाम आहे. पुढील वाक्याच्या आरंभी कोणते केवलप्रयोगी अव्यय वापरावे? टिंबटिंब काय अवस्था झाली तुझी? अरे रे, काय अवस्था झाली तुझी? अक्षयला 12 भाषा येतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द 12 या शब्दाची जात विशेषण आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे? मी रस्त्यात पडतो या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे. सीतेला लाल फूल आवडते या वाक्यातील विशेषण कोणते? सीतेला लाल फूल आवडते या वाक्यातील विशेषण लाल हा शब्द आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.